Rashtrawadi Congress party Sharadchandra Pawar पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी गृहमंत्री अनिलबाबू देशमुखजी नरखेड येथील सांगता सभा आटपून काटोल येथे तीनखेडा भिष्णूर मार्गाने परत येत असताना काटोल जलालखेडा रोडवरील बेलफाट्याजवळ काही व्यक्तींनी त्यांच्या गाडीवर मोठ्या प्रमाणात दगडफेक करत जीवघेणा हल्ला केला. यात अनिल देशमुख हे गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचाराच्या करिता काटोलच्या रुग्णालयात नेण्यात येत आहे. देशमुख साहेबांच्यावर झालेला प्राण कार्यकर्त्यांनी जाहीर निषेध. आपण सत्तेत येत नाही हे सत्ताधारी पक्षाला लक्षात आल्यानंतर विरोधी पक्षातील नेत्यांच्या असे हल्ले केले जात आहेत. राज्याचे राजकारण भाजप पक्षाने किती खालच्या दर्जाला घेऊन जात आहेत हे सामान्य नागरिकांना आता लक्षात येईल. या निवडणुकीत राज्यातील स्वाभिमानी जनता यांना त्यांची जागा नक्की दाखवतील.